ही आमच्या महादेवराव तोंडे यांची सून म्हणजे मंगेशची पत्नी झालेली आहे. या विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित राहण्यासाठी म्हणजे खरा आजचा माझा मूळ दौऱ्यामध्ये सकाळी घोगस पारगावला सप्त्याची समाप्ती आणि संध्याकाळी हे लग्न, एवढे दोनच माझ्या मूळ नियोजनातले कार्यक्रम होते, पण यायला उशीर झाला आणि म्हणून चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी असं मी जिला म्हणाले असते ती आता सौभाग्यवती झालेली आहे. तोंडे कुटुंबातलं लग्न म्हणजे परिवारातलाच एक सोहळा आहे, म्हणून गोपीनाथ मुंडे परिवाराच्या वतीने मी दोन्ही कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा तर देतेच, वधूवराची आणि तोंडे कुटुंबियांची आणि पाहुणे मंडळींची सुद्धा दिलगिरी व्यक्त करते की येण्यास विलंब झालाय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की निवडणुकीचे दिवस आहेत आणि त्यातही आजची मोठी लग्नाची तिथी आहे, त्यामुळे इतर कुठलेही कार्यक्रम न करता याच लग्न सोहळ्यासाठीचा वेळ मी रिझर्व ठेवला होता, पण तरीही मला आंबेजोगाईला आणखी एका लग्न सोहळ्याला जावं लागलं, म्हणून तिथून प्रवासात जेवढा माझा वेळ गेला तेवढाच वेळ इथे विलंब मला झाला येण्यासाठी. पण मला यायला जरी उशीर झाला असला तरी सुद्धा वधूवरांच्या आयुष्यामध्ये मात्र सुख, समृद्धी, ऐश्वर, कीर्ती, समाधान आणि आरोग्य यांना यायला कुठलाही उशीर लागू नये, त्यांचं आयुष्य हे अतिशय सुखमय व्हावं असे शुभाशीर्वाद मी त्या दोघांनाही देते. आणि माझ्याच घरातल्या या लग्न सोहळ्याला उपस्थित झालेल्या सर्व पाहुणे मंडळींचं मनापासून स्वागत करते. मी बरोबर लग्न लागता सम म्हणजे शेवटची मंगलाष्टका संपता संपता बरोबर वेळेला आले, त्यामुळे फार इतका पण उशीर झालेला नाही. शेवटी मुंडे साहेबांची सवय तुम्हाला चार चार पाच पाच तास उशिराने यायची, त्या मानाने माझा उशीर हा थोडासा आपण सहन करण्याजोगा आहे, समजून घ्याल. आणि तुम्हाला वाईट वाटलं असेल तर लाडू दोन जास्तीचे खा, कोणीही जेवण केल्याशिवाय जायचं नाही अशी माझी मुलाची मोठी बहीण म्हणून विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्या, वधूवरांना आशीर्वाद द्या आणि बरोबरीने आम्हाला सुद्धा आशीर्वाद द्या. आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची खूप गरज आहे येणाऱ्या काळामध्ये. तर मी पुन्हा एकदा या दोघांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई साहेब.